घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता आदेश भाऊजी स्वतःहूनच ऋषिकेशच्या डोक्यावर फेटा बांधतात आणि त्यानंतर ऋषिकेशला म्हणू लागतात, बायकोच्या सन्मानासाठी घराबाहेर पडलेला ऋषिकेश आज बायकोसोबतच रणदिवेंच्या कुटुंबामध्ये परत जात आहे, बायकोच्या सन्मानासाठीच. असं म्हटल्यानंतर आता ऋषिकेश आदेश भाऊजी आणि सुचित्राताईंचा आशीर्वाद घेतो आणि आता जानकी आणि ऋषिकेश पुन्हा एकदा रणदिवेंच्या कुटुंबामध्ये जाण्यासाठी सज्ज झालेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सुमित्राताई अगदी आतुरतेने जानकी आणि ऋषिकेशची वाट पाहत असतात. त्यांचा जीव अगदी कासावीस आलेला असतो. कधी एकदा आपला ऋषिकेश घरी येतो यासाठी त्यांची उत्सुकता तानेला लागलेली असते. तर आता सौमित्र म्हणू लागतो, आई अगं थांब नाही, येईल ऋषिकेश दादा आणि वहिनीसुद्धा येणार आहेत. तर सौमित्र पुढे म्हणू लागतो, जगातील पहिली सासू असेल की आपल्या सुनेची एवढी आतुरतेने वाट पाहत आहे. तर त्यानंतर अवंतिका म्हणू लागते, फक्त सुनेचीच नाही हा, त्यांच्या लेकाची सुद्धा त्या वाट पाहत आहेत, कालपासून त्यांनी काहीही खाल्लं नाही. असं म्हणत अवंतिका म्हणू लागते, आई अहो बसा ना, थोडं काहीतरी खाऊन घ्या. तर सुमित्राताई म्हणू लागतात, नाही नाही, मी तुला म्हणाले आहे ना, या घरची लक्ष्मी जोपर्यंत या घरात परत येत नाही तोपर्यंत मी काहीही खाणार नाही. माझा ऋषिकेश आणि जानकी लवकरात लवकर घरी यावेत एवढीच माझी इच्छा आहे. तर त्याचवेळी आता तिथे सारंग आणि ऐश्वर्या येतात. आता जानकीला लक्ष्मी म्हटलं हे ऐकून सारंगला खूप राग आलेला असतो. सारंग म्हणू लागतो, काय लक्ष्मी? आई तू कोणाला लक्ष्मी म्हणालीस? त्या जानकीला? अगं ती लक्ष्मी नाही आहे लक्ष्मी, कैदाशीन आहे कैदाशीन. अगं तिच्याचमुळे या घराचं वाटोळं झालं आहे. तुला दिसते तशी ती नाही आहे, तिच्याचमुळे आपल्यावर ही वेळ आली आहे. आणि तो ऋषिकेश, ऋषिकेश सावत्र आहे सावत्र, हे विसरू नकोस. आता मात्र सुमित्राताईंचा राग अनावर होतो. आता सुमित्राताई कुठलाही विचार न करता सारंगच्या कानाखाली मारायला सुरुवात करतात. आता सर्वच जण सुमित्राताईंना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सौमित्र आणि अवंतिकाचं काही ऐकून न घेता सुमित्राताई सारंगच्या कानाखाली मारत त्याला जा विचारत म्हणू लागतात, काय रे, कोणाला सावत्र म्हणालास? सावत्र म्हणत असताना जीभ नाही का तुझी चढली? अरे ज्या भावाने या घरासाठी एवढे कष्ट घेतले, माझ्या ज्या मुलाने जीवाचं रान करून हे घर उभं केलं आहे, त्या मुलाला आज तू सावत्र म्हणत आहेस? अरे त्या भावाने तुझ्यासाठी काय काय केले सगळं काही विसरून गेलास का? आणि कोणाला अवदसा म्हणतोयस? जानकी या घरची लक्ष्मी आहे. अरे ती जर काल आली नसती ना तर आज सर्वजण आपण रस्त्यावर असतो. सुमित्राताईंचा राग एवढा अनावर होतो की न थांबता सुमित्राताई सणासण सारंगच्या कानाखाली मारत असतात. सारंग म्हणत असतो, आई अगं थांब, तू काय करतेस? परंतु सुमित्राताई म्हणतात, योग्य तेच करते आहे, हे या अगोदरच करायला हवं होतं. अरे तू माझ्या ऋषिकेश आणि जानकीला असं बोलतोयस? नाही, मी हे खपवून घेणार नाही. आता अवंतिका आणि सौमित्र सुमित्राताईंना शांत करतात.
तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, सौमित्र काय करू या सारंगचं रे? अरे ज्या ऋषिकेशने याला एवढा जीव लावला, ज्या वहिनीने एवढा जीव लावला, त्यांनाच हा आज नावं ठेवत आहे, नको नको ते बोलत आहे. नाही, मी अशी शांत बसणार नाही. आता मात्र सुमित्राताईंनी हातात झाडूच घेतलेली असते आणि आता सुमित्राताई सारंगला झाडूनेच पडवतात. आता मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. सुमित्राताईंचा हा अवतार पाहून ऐश्वर्या मात्र पळूनच जाते. तर इकडे सारंगने चांगलाच मार खाल्लेला असतो. सुमित्राताई म्हणू लागतात, आत्ताच्या आत्ता माझ्या डोळ्यासमोरून निघून जा, मला तुझं तोंडही पाहायचं नाही आहे. अरे हात जोड आणि देवाचे आभार मान की तुला असा भाऊ मिळाला आहे. खरं तर तू ऋषिकेशचे पाय धुवून त्याचं तीर्थ जर रोज पिलस ना तरच तुला अक्कल येईल. अरे तुझ्या भावाने तुझ्यासाठी काय काय केलं आहे हे विसरू नकोस. मरणाच्या दारातून तुला त्याने परत आणलं आहे, परंतु नाही, तुला कशाचीच जाणीव नाही आहे. अरे काल जर ते वेळेवर आले नसते ना तर आज रस्त्यावर असतो, ही गोष्ट अजिबात विसरू नकोस. पुन्हा पुन्हा तुला सांगत आहे. परंतु सारंगवर काहीही परिणाम होत नाही. तर इकडे अवंतिका आणि सौमित्र सुमित्राताईंना शांत करतात आणि म्हणू लागतात, आई शांत हो प्लीज, स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नकोस. आता मात्र रागाने सारंग तिथून निघून जातो. आता त्याचवेळी गुलाब तिथे आनंदानेच येतो आणि म्हणू लागतो, नानासाहेब, आईसाहेब, आपले दादासाहेब आणि वहिनीसाहेब पुन्हा एकदा या घरात येत आहेत. अख्खा गाव त्यांच्या स्वागतासाठी गोळा झाला आहे. अख्खा गाव ढोल ताशांच्या गजरांमध्ये त्यांचं स्वागत करत त्यांना या घरी पुन्हा एकदा घेऊन येत आहे. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंचा आनंद काही गगनात मावत नाही. सुमित्राताई नानांना म्हणू लागतात, अहो ऐकलात काय गुलाब काय म्हणाला? आपला ऋषिकेश आणि जानकी या घरी परत येत आहेत. आता सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले असतात. तर दुसरीकडे आता सर्वजण जानकी आणि ऋषिकेशला रणदिवेंच्या घरी घेऊन येण्यासाठी ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिम खेळत त्यांना स्वागत करत घरी घेऊन येत असतात. आता जानकी आणि ऋषिकेशच्या स्वागतासाठी आदेश भाऊजी, सुचित्राताई या सर्वांनाच पाहिल्यानंतर अवंतिका, सौमित्र यांना खूप आनंद झालेला असतो. अवंतिका म्हणू लागते, आदेश भाऊजीही आले आहेत. तर त्यानंतर सौमित्र म्हणतो, वहिनीही आले आहेत. असं म्हणत सर्वजण खूप खुश झालेले असतात. जानकी आणि ऋषिकेश पुन्हा एकदा घरी येणार म्हणून नानांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सारंग रडतच ऐश्वर्याला म्हणू लागतो, माझी आई खरंच खूप बदलली आहे. लहानपणापासून आत्तापर्यंत माझ्या आईने कधीही माझ्यावर हात उगारला नाही, परंतु आज माझ्या आईने माझ्यावर हात उगारला, मला एवढं काय काय बोलली. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, अगोदरच नशिबाचा मार खाल्ला आहे आणि आता तुमच्या आईंचा, आयुष्यात तर काही उरलंच नाही आहे. परंतु सारंग, तुम्ही हे सगळं काही ऐकून का घेतलं, का सहन केलात? तर आता सारंग म्हणू लागतो, मग काय करायला हवं होतं ऐश्वर्या? माझ्या जन्मदात्या आईवर मी हात उगारायला हवा होता? काय बोलताय तुम्ही हे? असं म्हणत सारंग खूप रडत असतो. ऐश्वर्या म्हणू लागते, नाही, हे सगळं काही त्या जानकीमुळे झालं आहे. आज आपला अपमान त्या जानकीमुळे झाला आहे. एवढ्या मेहनतीने मी आईंचं मन जिंकलं होतं, परंतु आई लगेच त्या जानकीच्या बाजूने झाल्यात आणि आता थाटामाटात ती जानकी या घरात येणार आणि ती या घराची महाराणी.
आणि मी तिच्या तालावर नाचायचं नाही. मी असं कधीही होऊ देणार नाही. त्या जानकीला मी महाराणी कधीही बनवू देणार नाही. आतापर्यंत मी घेतलेले कष्ट मी वाया जाऊ देणार नाही. तिच्यामुळे या घरातील माझा मान सन्मान, माझी असणारी जागा, माझा रुबाब सगळं काही धुळीस मिळालं आहे, मातीस मिळालं आहे. मी तिला सोडणार नाही. माती यावरून आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन शिजत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वच जण जानकी आणि ऋषिकेशचा अगदी दिमाखात स्वागत करत असतात. फुगड्या, ढोल, ताशा या सगळ्यांमध्ये जानकी आणि ऋषिकेश अगदी रुबाबदार दिसत असतात. ते पाहून सुमित्राताई आणि नानांना तर खूप आनंद झालेला असतो. सर्वजण फुगड्या घालत असतात. तर आता नित्या ढोल बडवत असते आणि जानकी आणि ऋषिकेशचा स्वागत करत असते. जानकीला आता अश्रू अनावर होतात, कारण ज्या घरापासून आपण लांब गेलो होतो त्याच घरात आपल्या पुन्हा एकदा आलो आहोत याचा जानकीला तर खूप आनंद झालेला असतो. आता जानकी सुचित्राताईंकडे पाहते. सुचित्राताई जानकीला सावरतात, तिचे अश्रू पुसतात. तर त्यानंतर आता ऋषिकेश जानकीला जवळ घेतो, तिला सावरतो, धीर देऊ लागतो. इकडे सौमित्र आणि अवंतिकालाही खूप आनंद झालेला असतो. आता जानकी आणि ऋषिकेशला पाहून सुमित्राताई पुढे जातात. सुमित्राताई पुढे जातात. जानकी सुमित्राताईंना बिलगते. सुमित्राताईही आनंदाने जानकीला जवळ घेतात. आता हे सर्व दृश्य पाहून सारंगचा मात्र जळफळाट होत असतो. सारंग रागाने जानकी आणि ऋषिकेशकडे पाहत असतो. तर त्यानंतर जानकी नानांचा आशीर्वाद घेते, तर नाना जानकीला मायेने जवळ घेतात. तर इकडे आता सुमित्राताई ऋषिकेशसमोर हात जोडतात आणि घडलेल्या प्रसंगाबद्दल माफी मागतात. तर त्यानंतर आता जानकी अवंतिकाला मिठी मारते. अवंतिका खूप खुश झालेली असते. तर आता सुमित्राताई मायेनेच ऋषिकेशच्या गालावरून हात फिरवतात आणि पुन्हा एकदा आपला मुलगा आपल्या घरी परत आल्याचा आनंद व्यक्त करत असतात. तर इकडे ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये मात्र वेगळाच प्लॅन शिजत असतो. आता ऐश्वर्या आजीला म्हणू लागते, तुम्ही एक काम करायचं आहे. तर आता आजी विचारतात, हे काय आहे, गुलाल? तर ऐश्वर्या म्हणते, नाही, माती. ही माती आता जानकीच्या डोक्यावर ओतायची आहे. आजी म्हणू लागतात, काय? मग जा ना, ओत आता. तर ऐश्वर्या म्हणते, नाही आजी, हे काम तुम्हालाच करायचं आहे. असं म्हणत ऐश्वर्या आजींना लाडीगोडी लावते आणि म्हणू लागते, आज तुमच्या लाडक्या नातवाला कोणामुळे मार खावा लागला? त्या जानकीमुळे ना? मग तर आता आजी हे काम करायला तयार होतात. तर दुसरीकडे आता सुमित्राताई म्हणू लागतात, जानकी, ऋषिकेश, माझी खरंच चूक झाली आहे, असं म्हणत आता त्यांची माफी मागत असतात. आता ऋषिकेश म्हणू लागतो, नाही, तुम्ही माफी मागू नका. खरं तर चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवून हे सगळं काही घडलं आहे. माफी मागायचीच असेल तर त्यांनी मागायला हवी. आता सुमित्राताई सारंग आणि ऐश्वर्याला आवाज देतात आणि म्हणू लागतात, जानकी आणि ऋषिकेशची माफी मागा. परंतु ऐश्वर्याचा तोरा काही अजूनही कमी झालेला नसतो. ऐश्वर्या म्हणू लागते, का आम्ही का माफी मागायची आहे? आम्ही असं काहीच केलं नाही आहे. आम्ही शेवटपर्यंत आमच्या घरासाठी लढा द्यायला तयार होतो. सुमित्राताई म्हणतात, तुम्हाला सांगितलेलं ऐकू येत नाही का? परंतु ऐश्वर्या माफी मागत नसल्यामुळे आता जानकी ऐश्वर्याच्या समोर जाते आणि म्हणू लागते, अजूनही एवढं सगळं घडूनही तुझा माज काही कमी झाला नाही आहे. म्हटलं होतं ना, मी माझ्या नवऱ्यासहित, माझ्या मुलीसहित थाटामाटात वाजत गाजत पुन्हा एकदा त्या घरात प्रवेश करेन आणि मी माझा दिलेला शब्द पाळला आहे. तर ऐश्वर्या म्हणू लागते, माफी मागायचीच असेल तर मी आमच्या आईंची माफी मागेल, परंतु बाकी कोणाचीही मागणार नाही. आता ऐश्वर्यामध्ये काहीही बदल घडत नसल्यामुळे सर्वांनाच ऐश्वर्याचा खूप राग येत असतो. तर दुसरीकडे आजी कधी एकदा जानकीच्या डोक्यावर माती ओतायला मिळत आहे याची संधी पाहत असतात आणि म्हणू लागतात, या ऐश्वर्याने माती तर ओतायला सांगितली, परंतु कधी ते सांगितलंच नाही. आता हे सगळं काही नित्याच्या लक्षात येतं आणि म्हणूनच नित्याही गच्चीवर जाते आणि आजींना विचारते, आजी ते काय करत आहात? तर आजी खोटं बोलत म्हणतात, काही नाही, मिरवणूक पाहत आहे. आता नित्याच्या समोर माती तरी कशी ओतावी आणि म्हणूनच आता नित्याच्या नकळतच आजी माती ओतायला जातात, परंतु नेमकी आजींच्या हातून ती पिशवी खाली सांडते आणि नकळतच ज्यांच्या डोक्यावर माती ओतायची गरज आहे त्यांच्याच डोक्यावर माती पडलेली असते. आता ऐश्वर्या आणि सारंगच्या डोक्यावर माती पडताच आलेले सर्व गावकरी, आलेले सगळे मान्यवर, सगळे पाहुणे हसू लागतात. जानकी आणि ऋषिकेशही हसत असतात. सुमित्राताई हसू लागतात. आता ऐश्वर्या रागाने सर्वांकडे पाहत असते. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, हे काय आणि आई तू वर काय करत आहेस? तर आता आजी म्हणू लागतात, काही नाही ग, वाळवण वाळवण सुकवायला आले होते. तर आता नित्या आजींचं भांडं फोडत म्हणते, आजी काय खोटं बोलत आहात? अहो आता जी माती ओतली ती तुम्हीच ओतलाय ना? तर आता आजी म्हणू लागतात, सॉरी या जानकी, तुझ्या डोक्यावर माती ओतली असेल. तर आता जानकी म्हणू लागते, आजी अहो नाही नाही, मी तर इकडे साईडला आहे, अहो खाली बघा ना कोणाच्या डोक्यावर माती ओतली आहे. असं म्हणत आता जानकी आजींना म्हणते, बघा ना तुमच्या गुंडीजवळ. तर आता आजी म्हणू लागतात, तू तर बाजूला आहेस, मग ही काळुंद्री कोण आहे? ज्यावेळी आजी पाहतात त्यावेळी मात्र आजींना धक्काच बसतो, कारण ती माती आता ऐश्वर्याच्या डोक्यावर पडलेली असते. तर आता जानकी म्हणू लागते, पाहिलंस का, खोट्याच्या कपाळी मातीच असते नेहमी. तर जिजी अक्का म्हणू लागतात, विजय नेहमी सत्याचाच होतो. आता जानकी आणि ऋषिकेशच्या गृहप्रवेशासाठी सर्व सज्ज झालेले असतात. तर इकडे ऐश्वर्या आणि सारंग रागानेच तिथून निघून जातात. सुमित्राताई म्हणू लागतात, जानकी ऋषिकेश आजचा दिवस तुमचा आहे. ज्यावेळी वनवासातून राम पुन्हा एकदा आले होते, ज्यावेळी सुमित्रेची जशी अवस्था होती तीच अवस्था आज माझी झाली आहे. माझ्या मुलाला, माझ्या सुनेला कधी एकदा मी घरात घेत आहे असंच मला वाटत आहे. चल जानकी. परंतु त्याचवेळी ऋषिकेश जानकीचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, नाही, ज्या घरातून मी माझ्या बायकोच्या मान सन्मानासाठी बाहेर पडलो होतो त्याच बायकोला आज सन्मानाने घरात घेऊन जाणार आहे. असं म्हणत ऋषिकेश आता जानकीला उचलून घेतो. त्याबरोबर आता गावकरीही आपापल्या बायकांना उचलून घेतात. अगदी थाटामाटात सगळ्यांची मिरवणूक निघालेली असते. जानकी खूप खुश होते, लाजतही असते. ऋषिकेश अगदी अभिमानाने जानकीला उचलून घेऊन आता रणदिवेंच्या घरामध्ये गृहप्रवेश करण्यासाठी घेऊन जात असतो. सर्वांचाच आनंद काही गगनात मावत नसतो. तर पुढील भागामध्ये आता आपल्याला पाहायला मिळतं, जानकीच्या गृहप्रवेशासाठी पायघड्या घातलेल्या असतात, मापटही ठेवलेलं असतं. आता सुमित्राताई जानकीचं औक्षण करतात.
तर त्यानंतर आता जानकी उखाणा घेते, आनंदाच्या झाडाला सुखाची फुलं, आनंदाच्या झाडाला सुखाची फुलं, घरच्या अंगणात अधीर झालं ते पाहून, घरचं अंगण अधीर झालं पाहून, ऋषिकेश रावांसोबत पुन्हा एकदा गृहप्रवेश करते रणदिवेंची थोरली सून, ऋषिकेश रावांसोबत पुन्हा एकदा गृहप्रवेश करते रणदिवेंची थोरली सून, असं म्हणत आता जानकीचा गृहप्रवेश झालेला असतो. तर दुसरीकडे आता ऐश्वर्या रागानेच म्हणू लागते, कर गृहप्रवेश, आनंदाचे काही दिवस घे मज्जा करून, परंतु एक दिवस असा येईल ज्या दिवशी तुला या घरामध्ये गृहप्रवेश केल्याचा पश्चाताप होईल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता जानकी अवंतिका आणि सौमित्राला म्हणू लागते, तुम्ही गेस्ट रूममध्ये राहणार नाही आहात, कारण मी नेहमीच म्हणते ना. तर आता अवंतिका तिचंच वाक्य तिला म्हणत म्हणते, जिथे वस्तू आहे तिथली तिथेच जायला हवी. तर जानकी म्हणते, अगदी बरोबर, आता गेस्ट रूममध्ये तुम्ही राहणार नाही आहात आणि कोणीही कुठेही जाणार नाही. आता रूममधून बाहेर पडतील ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी, असं म्हणत आता ऐश्वर्या आणि सारंगचे 12 वाजवण्यासाठी जानकी सज्ज झालेली असते. आता ऐश्वर्या आणि सारंगला कशा प्रकारे वठणीवर आणेल जानकी हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.